नमस्कार, आपण पाहत आहात I B N Janmat news. Chikmahud येथील बंडकरवाडीनजीक घडलेल्या अपघातात कटफळ येथील सहा महिला मजूर मृत्युमुखी पडल्या होत्या. या कटफळ येथील मयत आणि जखमींच्या नातेवाईकांना कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील ट्रस्टच्या वतीने माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्याकडून प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची मदत दिली, तर या अपघातात जखमी झालेल्या महिला मजुरांनाही उपचारासाठी आर्थिक मदत देण्यात आली आहे. शासनाच्या माध्यमातून संबंधित परिवाराला आर्थिक मदत करण्यासाठी मागणी केली आहे. याचा पाठपुरावा करून जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी माजी आमदार दीपक आबांनी स्पष्ट केले आहे.
संघानं खरं तर अशा पद्धतीनं एखाद्या भेटीचा योग यावा ही दुर्दैवी घटना आहे आपल्या तालुक्यात. तर ह्या रस्त्याची परिस्थिती जरा बरी झाल्यामुळे वेगानं रोज आपण वर्तमानपत्राचं पान उघडलं की या गाड्याखाली म- माणसं म्हणजे बेफाम चालवणाऱ्या, नशेनं चालवणाऱ्या अनेक वाहन बेकरार वाहन चालकाच्यामुळं ही प्रसंग आपल्यावर ओढावलेला आहे. गावावर नव्हे तर ही खरं तर तालुक्यावरची आपत्ती आहे. रोज मजुरांना जाऊन आपण पोट भरावं अशा प्रपंचाच्या गरीब कुटुंबामध्ये ही दुःखद घटना घडलेली आहे. तर जेवढं सगळ्यांना ज्या सगळ्याच्याच परीने सगळ्यांनी आपल्याला सहानुभूती मदत केलेली आहे. भविष्य काळात सुद्धा तुमच्या कुटुंबाला कुठली अडचण आली तर आम्ही निश्चितपणानं तुमच्या कुटुंबाबरोबर आहेत. एखादा फोन जरी केला मला की आबा अडचण आहे तर आम्ही सगळी मंडळी तुमच्याबरोबर आहोत, एवढंच सांगतो. आपल्या कुटुंबाच्या दुःखातनं सावरण्याची परमेश्वरानं आपल्याला शक्ती द्यावी एवढी प्रार्थना करतो आणि जेवढी शक्य आहे तेवढी शासनाची तेवढी मदत करायचा प्रयत्न करतो. याला परवानगी द्या.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.